आपल्या समाजाला विनाकारण गोरगरीब समाज एकत्र आलं नाव ठेवलं जातं आहे काही नि, निमित्त एखाद्या वेळेस एखाद्याला एकत्र नाही येत आहेत परंतु संधी सापडली की समाज अडचणीत आणायचं हे काम सुरू झालं आपल्या समाजाला कसं हिनवायचं हे काम सुरू केलं आहे माझा तुम्हाला शब्द आहे कुणी कितीही हिनवलं तरी मरेपर्यंत हार मानव जरा की समाजाच्या पाठीशी उभा राहणार आले आणि तुम्हालाही माझी विनंती आहे आपल्या लेकराला आरक्षण मिळेपर्यंत तुम्ही सुद्धा पक्ष सोडून एकजुटीनं उभारा पक्षाला आणि ने नेत्याला पाप नका मानून आपल्या जातीला बाप मारा लोक आपण काही निमित्ताने एकत्र नाही आलो ती संधी साधी देत तुम्हाला समाजासाठी माझी हात जोडून विनंती आहे सगळे सातारकडे चला माग थांबू नका एक दिवस काम सोडल्याने का काय होणार नाही पण लोकांना बोलायला जागा ठेवू नका की मराठी एक येत नाहीत हे बोलायला जागा ठेवू नका कारण मी आपल्या समाजाने आपल्या समाजाचे लेकर मोठं करण्यासाठी झुंजतोय आणि झुंज वयाला जाऊ द्यायचे लढून जिंकायचं आहे आपल्याला सगळे काम सोडत चलत जा एकमेकाने एकमेकाच्या पाहुण्यांना फोन करा मित्राला फोन करा पण मराठ्यांची एकजूट नाही हा संदेश जाऊ देऊ नका माझी एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती आहे आणि तुम्ही तुम्ही साथ येत म्हणून तर मी लढतो ना तुम्ही त्याची काळजी करू नका मला दहा लोक असले आणि दहा लाख बी असले कारण मी काय श्रीमंत घरातला सोन्याचा च काय म्हणते त्याला चमचा घेऊन मी जन्माला नाही आले मी बांधावर भाकर खाणारा मराठा आहे मी किती लोक असले का नसले का मला लोक बघायची सवय हो नाही मला त्यांच्यातली निष्ठा बघायची सोय आणि त्यांच्यातला आक्रोश आणि त्यांच्यावर होणारा अन्याय बघण्या सोय आणि तेव्हा अन्याय बंद करायचा माझे हा जुळून विनंती आहे तुम्हाला की जूर, एक जूट एकजूट दाखवत चला आणि एकोणतीस तारखेला सगळ्यांनी एकोणतीस तारखेला अंतर्व होऊन जाऊ द्या एकदा आता पाडायचे का भाकारायचे हो द्या पाना पाहिजे